नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada मंडळी. सो मंडळी, नवीन सिरीज चालू करतोय आम्ही, ज्याचं नाव आहे टोरोंटोच्या वाटा. येस, सो मंडळी, जिथे आपण आपल्या जिथे ज्या शहरात राहतो, जिथे आपण ज्या सिटीमध्ये राहतो, तिथे आपल्याला ना भरपूर काय काय गोष्टी असतात त्या आपल्याला माहितीच नसतात. पण ज्या माहिती कधी पडतात तर आपण या शहराच्या वाटेवरून चालतो, ह्या शहराच्या रस्त्यांमधून जेव्हा हे शहर बघतो ना, तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्या आपण अनुभवल्या नसतात, ज्या आपल्याला माहिती पण नसतात जवळ राहूनसुद्धा, त्या आपल्याला माहिती पडतात. सो आम्ही ही सिरीज चालू करतोय आणि हे टोरंटो शहर पायी रस्त्याच्या वाटेने ह्या टोरंटोच्या गल्ली गल्लीमध्ये फिरून तुम्हाला हा टोर हे टोरंटो शहर, हे टोरंटो डाऊनटाऊन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हे ये, ये काही भागामध्ये येतील, तीन चार भाग याचे होतील, तुम्हाला नक्की आवडेल टोरंटोच्या पूर्ण ह्या वाटा. आणि कशी वाटते सिरीज मला नक्की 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 कळवा मंडळी. सो चला आपण ह्या सिरीजला सुरुवात करूया. आस्था आणि लक्ष, चला या.
येस, सो मंडळी, आता आपण टोरंटोच्या रस्त्यावर वाटेवरती फिरतोय आणि हा वेलिंग्टन रोड आहे आणि असंच पुढे पुढे चाललेलं आहे. पुढे एक छानपैकी सुंदरसं स्ट्रक्चर आहे बिल्डिंगचं, ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि लॉरेन्स मार्केट पण आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आपण इकडून सरळ आलो आणि आता आपण सरळ इकडे पुढे जाणार आहोत. आणि तुम्ही बघता ना रस्त्याच्या बाजूला हे एवढं सुंदरसं हे बघा ना, सुंदरशी अशी छानशी झाडं लावलेली असतात. चालताना पण एवढं सुंदर वाटतं ना, शहर असं नटवलेलं आहे ना इकडे, खूप छान वाटतं. तुम्ही बाहेर जेव्हा तुम्ही फिरायला बाहेर पण नुसतं तुम्ही चालायला जरी बाहेर पडलात ना तरी मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तो सर्वात सुंदर फुलं असे मग छान छान फुलं पण लावलेली आहेत. हे बघा ना तुम्ही बघा किती छान फुलं आहेत त्याच्या आतमध्ये, एकदम छान रस्ते, रस्त्याच्या वाटा सजवलेल्या असतात आणि खूप सुंदर दिसतं, खूप फुलं असतात आणि एकदम मस्त वाटतं. सो चला आता आपण पुढे जाणार आहोत आणि पुढे एक सुंदर स्ट्रक्चर तुम्हाला दाखवणार आहे मी, तुम्हाला नक्की आवडेल. चला. येस, सो मंडळी पुढे चालत असताना एक सुंदर बिल्डिंगचं स्ट्रक्चर दिसलं बघा. हे आहे कॉन्टर हाऊस आणि अशा सुंदर सुंदर बिल्डिंग तुम्हाला टोरंटो शहरामध्ये अजूनही बघायला मिळतात. बाजूला उंच उंच बिल्डिंग झालेल्या आहेत, तुम्हाला मगाशी दाखवलेलेच आहे. पण आता काही काही बिल्डिंग अशा सुद्धा आहेत आणि तिथे तुम्हाला खूप सुंदर स्ट्रक्चर बघायला मिळतं आणि जुनं आहे, खूप खूप जुनी जुनं स्ट्रक्चर आहे आणि खूप सुंदर आहे. हे असे स्ट्रक्चर बघण्यासाठी ना तुम्हाला ना कुठल्याही शहराच्या रस्त्यावरून फिरायला हवं, चालत फिरायला हवं, तेव्हा तुम्हाला असे स्ट्रक्चर्स खूप छान छान बिल्डिंग्स बघायला मिळतात. सो ही टोरंटोची एक बिल्डिंग तुम्ही बघितली. चला आता अजून पुढे जाऊया, पुढे आणखीन तुम्हाला एक छान स्ट्रक्चर दाखवतो. चला, रेस्टॉरंटच्या बाहेर किती छान लावलेले आहेत ना वेदिका, सुंदर. सो हे एक रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटच्या बाहेर मस्तपैकी असे छान फुलं आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काही खायचं असेल, ड्रिंक करायचं असेल, मस्तपैकी छान आहे, सुंदर आहे ते. सो असे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी छान असे छान रेस्टॉरंट असतात आणि सुंदरशी लोकं एन्जॉय करतात हा समर. आता तिकडे एक पार्क आहे, तिकडे एक पार्क आहे, ते पण खूप सुंदर आहे. आपण जाऊया तिकडे पण. चला, हां चला जाऊया.
आणि इथे असं सिग्नलसाठी बटन दाबावं लागतं, पण button for audience signal only, म्हणजे ऑडियन्स सिग्नल आपल्याला देतात ते आपण तिकडे जायचं असतं. म्हणजे ब्लाइंड असेल I think so त्यांच्यासाठी हे बसवलं असेल. चला जाऊया, चलो. या सो असं काही शहर आहे, टोरोंटो शहर आहे सुंदर, आणि या सिरीजमध्ये आपण तेच दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आम्ही एकच लेन पकडलेली आहे आणि त्या लेनमध्ये काय काय आहे हे तुम्हाला दाखवणार आहोत. बरेच असे आपले व्हिडिओ येतील, त्याच्यामध्ये तुम्हाला एक सुंदर टोरोंटो सगळ्या लेनवर कसा आहे, कसं दिसतं ना हे तुम्हाला पाहायला मिळेल. आता समरमध्ये कसं आहे हे बघ-, बघताय तुम्ही, येणाऱ्या व्हिडिओमध्ये विंटरमध्ये कसं असेल हे सगळं असेल तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा पार्कमध्ये किती छानसं ते स्ट्रक्चर आहे बघा ना, सुंदर दिसतंय की नाही, सुंदर स्ट्रक्चर आहे ते. आणि असं छानसं पार्क आहे. हां, आता दुपार आहे, दुपारचे वाजलेत बघा तीन वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि लोकं समरचा आस्वाद घेत आहेत. येस, समोर सुंदरसं बघा ना, तिथे एक सुंदरसं कारंज आहे, सुंदर सुंदर सुंदर. चला बघा कारंज तर एवढं भारी आहे, म्हणजे डॉग्स आहेत आणि डॉग्सच्या तोंडातून त्याचं पाणी सोडलं गेलेलं आहे आणि किती सुंदर स्ट्रक्चर आहे बघा, सुंदर दिसतंय बघा हे, वा एक नंबर. आणि हा सुंदरसा परिसर छानसा, कसं वाटतंय माहिती का, हे छान आहे ना, वेगळं आहे काहीतरी सुंदर.
हे छान आहे, हे मस्त वाटतं. एक कॅट बसवली.
कुठे? हा इथे एक कॅट बसवलेली आहे, सगळ्या डॉग्सच्या हा तोंडातून पाणी आलं आणि याच्यानंतर कॅट बसवलेली आहे, सुंदर सुंदर. येस, तो मंडळी तुम्ही माझ्या मागे बघताय किती सुंदर, किती सुंदर चित्र आहे ना, ते चित्र काढलंय मंडळी आणि पेंट आहे ते पेंट, आणि एकदम एवढं भारी आहे ना, असं असं वाटतं की खरंच पडदा असं ओपन झालेला आहे आणि आतमध्ये बिल्डिंगचं तुम्हाला चित्र दिसतंय. ही एक खूप हिस्टॉरिक बिल्डिंग आहे मंडळी, अ, टोरंटोमधली. तुम्ही गुगलमध्ये सर्च करा ना, तुम्हाला ही बिल्डिंग भेटून जाईल. बिल्डिंगचं नाव का आहे हे सगळे डिटेल मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर देतो, कारण पुढे नाव आहे त्याचे डिटेल्स. सो आपण तिकडे जाऊया, तुम्हाला त्याचे डिटेल्स देतो मी. येस, सो मंडळी आपण मागाशी मगाशी तिकडे होतो आणि तिकडून सरळ आलो तेव्हा ही बिल्डिंग आहे ती, पण आता सध्या काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू आहे. पण तुम्हाला याची माहिती देतो थोडक्यात. ही बघा, ही ती हेरिटेज बिल्डिंग आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी तुम्ही फोटो बघित, टोरंटोचं सर्च केलं ना तुम्हाला ही बिल्डिंग नक्की दिसेल. खूप जुनी बिल्डिंग आहे आणि ही पहिल्यांदा ही अशी होती, अठराशे अठ्ठ्याऐंशी साली अशी होती. अठराशे अठ्ठ्याण्णव साली ही बिल्डिंग बघा, ही कन्स्ट्रक्ट नंतर ही अपडेट करण्यात आली, थोडं थोडंसं स्ट्रक्चर चेंज करण्यात आलं आणि नंतर आता हे जे आपण तुम्हाला मगाशी दाखवलं हे अपडेट केलं एकोणीसशे ऐंशी साली. सो एवढी जुनी बिल्डिंग आहे आणि तिचं नाव आहे गुड एरम प्लॅट्रॉन बिल्डिंग. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली बांधली, त्याच्यानंतर अपडेट अठराशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे जवळजवळ शंभर वर्षा जुनी, शंभरच्या पेक्षा जास्त वर्ष जुनी ही बिल्डिंग आहे मंडळी. हे बघा, पण तुम्हाला दाखवता नाही आलं, काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू आहे, नंतर तुम्हाला दाखवेन, पण तुम्ही या फोटोमध्ये नक्की बघा. म्हणजे पण टोरंटोला आलात ना की तुम्ही इकडे नक्की भेट द्या. चला आता आपण आणखीन एक हिस्टॉरिक बिल्डिंगला भेट देणार आहोत, मार्केटला भेट देणार आहोत. चला तुम्हाला ते पण दाखव. येस मंडळी, तुम्हाला तुम्ही मगाशी दाखवलं ना, ही मार्केट लेन आहे, मार्केट प्लेस आहे. हे बघा इथे लिहिलेलं आहे मार्केट स्ट्रीट आहे ही. आणि इथे तुम्ही बघा मागे किती वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. इथे आज आहे joy of the joy at the market, म्हणजे या लाईनमध्ये आता इथे म्युझिकचा तुम्ही इथे बघता थोडंफार म्युझिकचं एक स्टॉल होता, इथे म्युझिक चालू असते. बाजूला आजूबाजूला बरेच खाण्याचे स्टॉल आहेत. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी सुद्धा बरंच फ्रीमध्ये काही ना काहीतरी त्यांना करायला असं आर्ट्सचे स्टॉल आहेत. खूप छान एन्जॉय करायला आहे इथे. सो खूप लोक येत आहेत, फिरतायत. आता वाजले तीन वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि आपल्या घरापासून एक जवळजवळ वीस पंचवीस मिनिटाच्या अंतरावर आहे. सो फिरत फिरत असं मस्त आहे की स्ट्रीटवर तुम्हाला छान मजा करता येते. सो टोरंटोच्या आपल्या या पहिल्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण टोरंटोमध्ये या अशा छानशा स्ट्रीट मध्ये कसं चालतं, कसे एन्जॉय करता येतं ना ते तुम्हाला दाखवतो मंडळी. चला जरा आस्था आणि लक्ष आस्था आणि वेदिका काय करते ना ते तुम्हाला दाखवतो. चला थोडंफार तुम्हाला मार्केटचं पण दाखवतो. येस, छानसं मार्केट आहे. हां येस, हे खरी लॉरेन्स मार्केटची बिल्डिंग आहे आणि इथे लोक, इथे मार्केट स्ट्रीट आहे. इथे काही ना काहीतरी छानसं असं चालू असतं सुंदर. हे बघा, आणि आस्था काय करते, आस्था आहे तिकडे I think so. हे बघा, हे फ्री आहे इथं सगळं, मुलांसाठी काही ना काहीतरी आहे. आस्था तिथे बसलेली आहे, ते बघा. काय करताय, काय करताय?
आम्ही हेअरबँड बनवतो.
हो, काय करते वेदिका?
हेअरबँड बनवते.
हो, हे फ्री आहे का असं?
हा, हे पूर्ण फ्री आहे.
वा वा वा, हे बघा ना किती काय काय वेगवेगळ्या प्रकारचे आहेत इथे आणि ह्याच्यापासून मुलं एन्जॉय करतायत. येस, आस्था कुठे गेली? हो तिकडे बसले. सो येस, अशा तिकडे एक काय चालू आहे.
एक शो चालू आहे इथे स्ट्रीटवरती, सगळी मुलं एन्जॉय करतात बघा. येस, सो आस्थाने बघा कसं बनवलंय छानपैकी. जरा त्यांनी पण मदत केली आणि वेदिकाने पण मदत केली, छान ना. हा, इथे फेस पेंटिंग चालू आहे, इकडे आहे, तिकडे टॅटू आहे, इकडे मेहंदी ब्रेसलेट बनवायचं, पण बराच वेळ पाहिजे त्यासाठी नाही का.
ब्रेसलेट बनवायचं आहे.
<laughs> सो अशा मार्केटमध्ये फिरायचं ना तर बराच वेळ पाहिजे. येस, ते बघ ते बघ ते बघ तिकडे पण चालू आहे, जरा तिकडे बघा जरा आपण दोन मिनटं तुम्ही ते बघा आणि मग नंतर आपण काहीतरी जरा खाऊया.
ब्रेसलेटसाठी.
आता जरा भूक लागली ना त्याच्यामुळे. हां, सो छान मजा येते नाही का असं फिरण्यात, असं सुंदर एन्जॉय करण्यात. वा, आणि हे बघा इथे इंडियन बिस्ट्रो असं एक रेस्टॉरंट आहे. सो इंडियन रेस्टॉरंट आहे इथे. सो जिथे जिथे तुम्ही फिरायला जाणार कुठे ना कुठे तुम्हाला इंडियन रेस्टॉरंट भेटतं म्हणजे भेटतंच. केवढं मोठं मार्केट आहे बघा नाही, आतमध्ये बरेच बरेच शॉप आहेत ना वेदिका
हो, इथे चीज वगैरे पण भरपूर प्रकार मिळतात.
इकडे का?
हा.
हो, हे मीट शॉप आहे. बाकी इकडे आणखी वेगळा शॉप आहे, बेकरी शॉप आहेत बरेच, छान आहेत. केवढं मोठं मार्केट आहे बघा हे. आणि छोटे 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 बेकरी शॉप आहे तिथे आणखीन. हे बघा क्वालिटी मीट्स, हे मीट्स आहे सगळं. हे बघा केवढं आहे मोठं. सो बेसिकली कसं वाटलं लक्ष तुला? बरंच काय काय आहे ना इथे. <laughs> काय वेदिका काय वाटलं या, या मार्केटबद्दल? खूप जुनं मार्केट आहे.
हो, जुनं आहे.
हां,
आणि बेसिकली ते चिकन चिकनपेक्षा ते पोर्क वगैरे बाकी सगळं जास्त मीट आणि चीजचे जास्त प्रकार.
ओके, चीजचे जास्त प्रकार आहेत आणि खाण्यापिण्याचे थोडेसे आयटम आहेत.
खाणं पिणं आहे.
हे बघा तुम्हाला चीजचे चीजचे तर एवढे प्रकार आहेत इथे. हे बघा भरपूर भरपूर शॉप तुम्हाला चीजचे बघायला मिळते. हे बघा भरपूर आहेत. मॅपल लीफ आहे.
वेगवेगळ्या प्रकारची इथे तुम्हाला दुकानं बघायला मिळतील. हे बघा, वाव, हे बघा फळ,
Полуниця така гарна.
हे फळांचं आहे. वा. सो काय घेतलंय लक्ष आपण?
आपण चिकन रॅप घेतलंय, दोन चिकन रॅप, फ्राईज घेतले,
हां हां ओके, फ्राईज आहे आणि आहे चिकन विंग्स आहेत घेतलेले आपण.
चिकन विंग्स.
नाही, चिकन विंग्स नाही आहेत हे, चिकन टेंडर म्हणतात ते. टेंडर म्हणजे हे बोनलेस असतं, हे बोनलेस चिकन असतं फ्राय केलेलं. सो येस, सो असं घेतलेलं आहे आणि दोन सॉस सॉस आहेत, स्प्राईट आहे बाजूला. सो तुम्हाला वाटत असेल नेहमी आपण बाहेर जातो तेव्हा कधी क- इक आपण इंडियनच खातो, पण जरा आज वेगळं आपण इकडचं ट्राय केलेलं आहे. पॉपेजमध्ये आलेलो आहोत आपण आणि आपण इकडचं जरा ट्राय करतोय. तर जरा खाऊन घेऊया, भूक लागलेली आहे. चला खायचं लक्ष घ्या. थोडंसं तुम्हाला हे पटकन खाऊन दाखवतो. एकदम मस्त क्रिस्पी आहे. हम्म. हम्म. सुंदर आहे सॉस बरोबर आणि त्यांनी केचप पण दिले, त्याच्याबरोबर खूप सुंदर वाटेल. चला खाऊन घेतो, भूक लागली जाम. खायचं लक्ष?
हो.
चला वेदिका सुरुवात करा. हे सो मंडळी, आलोय आपण कॉप्स ब्रेडच्या इथे. इथे ना एक सिनेमन बन मिळतो, तो खूप छान असतो. ते आता आपण जरा खाऊया आणि तुम्हाला दाखवतो. खरंच मस्त असतो. आम्ही मागच्या वेळी एकदा खाल्लेला, ट्राय केलेला, बोला आपण व्हिडिओमध्ये कधी दाखवू. तुम्ही जर टोरंटोमध्ये आलात ना तर हे कॉप्स ब्रेडमध्ये नक्की या आणि तो सिनेमन बन चाखून बघा, खूप छान आहे. चला आपण जाऊया आता आणि ते घेऊन येतो. येस, सो आणलेलं आपण तुम्हाला मगाशी सांगितलं ना. सो आतमध्ये जरा गर्दी होती, त्याच्यामुळे मग मी बाहेर आलो आणि नंतर हा बघा, आता हा आपण आम्ही ट्राय करणार आहोत. खूप छान लागतो सिनेमन बन. सो मंडळी, आणि हो आता आम्हाला आतमध्ये पण जो सेल्स पर्सन होता त्यांनी विचारलं की तुम्ही कुठले आहात, तर त्यांना सांगितलं की चॅनल म्हणजे चॅनलसाठी शूट करता का, बोललो हो येस चॅनलसाठी आहे. मग तो पण ते सांगत होता, तो इंडियाला गेला होता, दिल्लीला, आग्राला आणि अमृतसरला गेला होता. आणि त्याने वाघा बॉर्डरवरचे जे आपलं फोर्स, मिलिटरी फोर्सचं जे असतं ते सगळं त्यांनी बघितलं, तो खूप त्याला आवडलं ते. आणि सांगत आहे बोलला हिंदी मराठी वाव. सो अशी पण माणसं ते टोरोंटोमध्ये मिळतात मंडळी, खूप छान बोलतात, छान वागतात. आणि येस, आणि आपल्या इंडियाबद्दल सुद्धा त्यांच्या ते जातात ना तेव्हा त्यांना खूप आवडतं. सो येस मंडळी, बाहेरची लोकंसुद्धा आपल्याकडे येतात ना तेव्हा ना काय करायचं सांगतो ना की आपल्या इथे स्वच्छता फक्त ठेवा, तेवढं एक सांगतो. कारण इथे बघा ना तुम्ही जी कुठे फिराल तिथे किती छान स्वच्छता आहे बघा, तुम्हाला कुठेच काही कचरा टाकल्या दिसणार नाही, काय नाही, तुम्ही छानपैकी एन्जॉय करता शहर. सो आपलं शहर पण असं ठेवा. चला जरा आता हे खातो, तुम्हाला सांगतो की कसं आहे.
हे मला बंद.
येस, पुन्हा आता आम्ही आलेलो आहे पार्कमध्ये. मगाशी तुम्हाला दाखवलेलं ना ते, इथे बघा तो मागे फाउंटन चालू आहे, तो तुम्हाला मगाशी दाखवलेलं आहे, तिकडे आलेलो आहे. आणि छानपैकी असं बसण्यासाठी आहे. आणि आता आम्ही हा छानसा सिनेमन बन ट्राय करणार आहोत. वेदिया ट्राय कर ना, घ्या. आणि कसं वाटतंय, टेस्ट कशी आहे काय सांगा जरा. येस, सो जरा टेस्ट करतायत, मस्तपैकी थोडंसं खाऊया आणि मग नंतर आपण ह्या व्हिडिओला एंड करूया मंडळी.
हा हा मी इथून इथूनच
यस, हे बघा ना,
अरे का
असं ना खायचं का
ओके, कसं आहे
क्रीम छान आहे.
क्रीम तो आस्था क्रीम खाते, आस्थाने एवढं खाल्लेलं आहे की आता लय बस झालं का आस्था, पण ती क्रीम खाते. <laughs> कसं वाटतं विजय, काय याची चव, तू काय सांगशील?
छान आहे पण मस्त. सिनेमांची अशी मस्त लागते, पण छान आहे लागते.
छान लागतं ना, नक्की हा ट्राय केला पाहिजे ना सिनेमन बन.
हो हो.
तुम्ही जेव्हा कॅनडात याल, टोरंटोमध्ये याल, सो इकडे इकडचा तो हा सिनेमन बन आहे, नक्की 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 एकदा ट्राय करा, सुंदर लागतो. म्हणजे मी पण पहिल्यांदा जेव्हा ट्राय केलं ना तेव्हा पण मला आवडला आणि तेव्हा बोललं की आपण शेअर करूया हे सुद्धा. छान आहे, बन आहे, छान आहे, सुंदर, काहीतरी वेगळं. सो असं वेगवेगळं आपण जिथे आपण जिथे सिटीत जातो किंवा शहरात जातो ना मंडळी, तेव्हा तिकडचं खाणंसुद्धा, तिकडचं लोकल फूडसुद्धा ना खाल्लं पाहिजे, तिकडचं ते अनुभवलं पाहिजे, आपली टेस्ट त्याप्रमाणे केली पाहिजे. सो आम्ही या सिरीजमध्ये टोरोंटोच्या वाटा या सिरीजमध्ये आपण इकडचं लोकल फूड एक्सप्लोअर करणार आहोत, इकडच्या लोकल बिल्डिंग, इकडचे लोकल पार्क, अजून काय काय दाखवण्यासारखं आहे ते सगळं कव्हर करणार आहोत. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडं वेलिंग्टन स्ट्रीट बघितली वे टोरंटोमधली, आणि इकडे काय काय आहेत, हिस्टॉरिक बिल्डिंग कुठल्या आहेत, इकडचं शहर थोडंफार कसं वसलेलं आहे, इकडचं मार्केट कसं आहे, इकडच्या बिल्डिंग्स कसे आहे हे थोडंफार दाखवलं, थोडंसं लोकल फूड एन्जॉय केलं आणि हेच तुम्हाला येणाऱ्यासुद्धा व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल वेगवेगळ्या भागामध्ये या सिरीजमध्ये मंडळी. तर चला आजचा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो. येस, आजचा काय होती का आजचा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो आणि कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की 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 सांगा आणि आमची संकल्पना तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा मंडळी आणि सगळ्यांबरोबर ती शेअर करा नक्की मंडळी. कॅनडाची मराठीतून माहिती आपण सांगत असतो. तर मंडळी चला आपण आता हा व्हिडिओ बंद करूया आणि पुढे नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया मंडळी. चला तर मंडळी, bye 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 bye, take care, आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.